बीड हत्येतील आरोपींना जेलमध्ये व्हीआयपी ट्रिटमेंट दिली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी हा आरोप केलाय. या संदर्भातली तक्रार त्यांनी जेल प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान या तक्रारीमध्ये काय म्हटलेलं आहे आणि नेमका सगळा आरोप काय आहे बघूया.
बीड हत्येतल्या आरोपींना जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची जेल प्रशासनाकडे तक्रार. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींना जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा दावा संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी केलाय. दरम्यान या संदर्भात देशमुख कुटुंबियांनी जेल प्रशासनाकडे लेखी तक्रार केली आहे. या तक्रारात जेलमधली सीसीटीव्ही फुटेज देण्याची मागणी करण्यात आली आहे.
आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. त्या त्या दिवसा दिवसापासून प्रत्येक दिवसाची ज्या त्या दिवशी कर्मचारी त्याच्यात डोईफोडे, सानप, अजून काही कर्मचारी आहेत, तुम्हाला दिवसाची आणि तारखेसकट मी तुम्हाला लिहून माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे आरोपींना जेलमध्ये मदत केली जात आहे आणि प्रशासनातले लोक ही मदत करत आहेत.
जे कर्तव्यावर लोक आहेत त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं पाहिजे आणि सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. आरोपीला आरोपीच्याच पद्धतीनं तिथं वागवण्यात आलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
दरम्यान देशमुख कुटुंबानं दिलेल्या लेखी तक्रारीत काय आहे पाहूया. वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला बीडमध्ये न ठेवता औरंगाबाद मध्यवर्ती कारागृहात वर्ग करण्याचे आदेश आहेत. मात्र कारागृहातल्या काही कर्मचाऱ्यांनी संगनमत करून केवळ विष्णू चाटेची लातूर जेलमध्ये रवानगी केल्याची तक्रार आहे. वाल्मिक कराडला बीडच्या जेलमध्येच ठेवण्यात आलंय. वाल्मिक कराडला मोबाईल वापरण्याची सुविधा कर्मचारी सुधाकर मुंडेंनी दिली आहे. वाल्मिक कराड, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनावणे यांना नियमबाह्य पद्धतीनं एकाच बराकीमध्ये ठेवण्यात आल्याचाही आरोप आहे. बीड हत्येतल्या आरोपींच्या व्हीआयपी ट्रीटमेंटवरून जितेंद्र आव्हाडांनी देखील टीका केली. छोट्या गुन्ह्यात वाल्मिक कराडची लोक जेलमध्ये जातात आणि त्याची सेवा करतात असा दावा आव्हाडांनी केलाय.
दोन पोरं दररोज अटकेत जायची, मग दोन दिवस जेलमध्ये राहायची, मग त्यांना जेल कस्टडी झाली की त्यांना परत वाल्मिक कराडच्या बॅरॅकमध्ये घेतलं जायचं. मग वाल्मिक कराडच्या आजूबाजूला आठ जण असायची. मग वाल्मिक कराडचं आपलं मॉलिश दररोज सकाळ संध्याकाळ, मग एखाद्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं, मग बाकीच्यांनी हवा घालायची, मस्त जेवण येणार, कारण का तो आजारी आहे, आजारी असल्यामुळे मस्त पंचपक्वान्न जेवायला जायची, मजा आहे.
अरे पण खून पण करा करावं तर वाल्मिकनेच आणि जगावं पण वाल्मिकनेच. आपण येडे आहोत, आपण येडे आहोत, येडे उगाच बोंबलतो. वाल्मिकच्या गँगमध्ये सामील होण्याचा विचार केला पाहिजे. Maharashtra मध्ये जगायचं असेल तर वाल्मिकच्या गँगमध्ये सामील व्हा.
पोलीस खातं त्याबद्दलची चौकशी करेल, कारण जेलमध्ये कुणी जरी असलं तर त्याला कशी ट्रीटमेंट दिली पाहिजे हे जे काही नियम आहेत. आता जर कुणाची काही तक्रार असेल तर ती तक्रार त्यांनी एस आय टी कडे, आता एस आय टी तर नेमलेली आहे, त्याच्यामध्ये सी I D नेमलेली आहे, त्यामध्ये रिटायर न्यायाधीशांच्याही संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. अशा सगळ्या वेगळ्या वेगळ्या बाबी आहेत. अर्थात त्यांना ती माहिती मिळाली असेल, त्याच्या माहितीत तथ्य आहे का नाही ते तपासून बघितलं पाहिजे.
देशमुख कुटुंबियांनी जेलमध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांना व्हीआयपी ट्रिटमेंट दिली जात असल्याचा आरोप केलाय. तसंच जेलमधल्या सीसीटीव्ही देण्याची देखील मागणी केली. त्यामुळे देशमुख कुटुंबियांची मागणी मान्य होते का हे पाहावं लागेल. विकास माने, zee 24 taas, बीड.